भगवान इंद्राची नगरी म्हणून ज्या जिल्ह्याची विशेष ओळख आहे तो जिल्हा म्हणजे चंद्रपूर जिल्हा. अयोध्यातील प्रभू श्रीरामांच्या मंदिर निर्माणासाठी ज्या ठिकाणावरून जागतिक दर्जाचे सागवान लाकूड अयोध्येत पोहोचले तो जिल्हा म्हणजे चंद्रपूर. आणि कोळशाच्या खाणीमुळे काळ्या सोन्याचे शहर म्हणून एक वेगळी ओळख ज्या शहराची आहे ते शहर म्हणजे चंद्रपूर. मंडळी, पहिल्या टप्प्यात ज्या 5 लोकसभा मतदारसंघामध्ये लोकसभा निवडणुकीचा श्री गणेशा होणार आहे त्यात चंद्रपूर लोकसभा मतदारसंघाचा देखील समावेश आहे. या मतदारसंघाचे विशेष म्हणजे अबकी बार मोदी सरकार हा नारा देशभरात सुरू असताना चंद्रपूर हा एकमेव मतदारसंघ आहे ज्यात काँग्रेसने आपली सत्ता राखली. परंतु 2019ला जिथे मोदींची जादू चालली नाही त्याच मतदारसंघात आगामी लोकसभेसाठी मोदींनी प्रचाराचे पहिले नारळ फोडले. स्वतः मोदींना येऊन इथे प्रचारसभा घ्यावी लागली. नक्की या मतदारसंघातील लढत ही हाय व्होल्टेज असणार हे मात्र निश्चित आहे. चला तर मग आज लोकसभा 2024च्या पार्श्वभूमीवर चंद्रपूर लोकसभा मतदारसंघाचं काय हे आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी देवश्री आणि आपण पाहत आहात त्याचं काय महाराष्ट्र. चंद्रपूर लोकसभा मतदारसंघ हा सगळ्याच दृष्टिकोनातून महत्त्वाचा मानला जातो. 2019ला जेव्हा लोकसभा निवडणूक पार पडली त्यावेळेला देशात काँग्रेस पक्षाला दारुण पराभवाला सामोरं जावं लागलं होतं. पण या सगळ्यात चंद्रपूरमध्ये काँग्रेसचे दिवंगत नेते स्वर्गीय बाळू धानोरकर यांनी काँग्रेसची लाज राखली आणि चंद्रपूर लोकसभा मतदारसंघात दणदणीत विजय मिळवला. परंतु मागच्या वर्षी त्यांचे आजारपणातून अकाली निधन झाले आणि चंद्रपूर मतदारसंघ पोरका झाला. तेव्हापासून ही जागा रिक्त आहे, कारण या ठिकाणी पोटनिवडणूक झालीच नाही. परंतु आता हीच जागा काँग्रेसकडून त्यांच्या पत्नी प्रतिभा धानोरकर लढवणार आहेत. तर प्रतिभा धानोरकर यांना तगडं आव्हान देण्यासाठी भाजपचे दिग्गज नेते सुधीर मुनगंटीवार महायुतीकडून लोकसभेच्या रिंगणात आहेत. त्यामुळे राज्यात ज्या प्रमुख लढती होणार आहेत त्यात चंद्रपूर लोकसभेचाही समावेश आहे. आता चंद्रपूर लोकसभा मतदारसंघाचा एकंदरीत इतिहास बघितला, चंद्रपूर जिल्ह्यात सुरुवातीपासूनच काँग्रेसचे निर्विवाद वर्चस्व आहे. मात्र 2019 पूर्वी भाजपने काँग्रेसच्या गडाला सुरुंग लावत चंद्रपूरमध्ये भाजपचा गड मजबूत केला. चंद्रपूर जिल्ह्यातील राजुरा, बल्लारपूर, चंद्रपूर व वरोरा आणि यवतमाळ जिल्ह्यातील वणी व आर्णी या 6 विधानसभा मतदारसंघाचा समावेश असलेला चंद्रपूर लोकसभा मतदारसंघाचा मागोवा घ्यायचा झाल्यास गेल्या 12 निवडणुकीत भाजपने इथून 4 वेळा विजय मिळवला आहे. 1996मध्ये भाजपचे हंसराज अहिर यांनी येथून पहिल्यांदा विजय मिळवला आणि काँग्रेसला शह दिला. मात्र पुढच्या दोन्ही निवडणुका काँग्रेसने जिंकून या मतदारसंघातून भाजपचा पत्ता कट केला.
पुढे मात्र हॅट्रिक करत भाजपने या मतदारसंघात आपले स्थान अजून बळकट केले. त्या स्थानाला 2019च्या निवडणुकीत काँग्रेसचे बाळू धानोरकर यांनी धक्का दिला. म्हणूनच इथे भाजपची ताकद कमी पडली. त्यामुळे 2004 ते 2014 असा सलग 3 वेळा जिंकलेला या मतदारसंघात भाजपला आता कशापासून धोका आहे याची चर्चा आता सुरू झाली आहे. हेच जाणून घेण्यासाठी इथले अधिकृत उमेदवार सुधीर मुनगंटीवार आणि प्रतिभा धानोरकर यांची राजकीय कारकीर्द आणि ताकद किती यावर एक नजर टाकूयात. तर प्रतिभा धानोरकर या चंद्रपूरचे खासदार दिवंगत बाळू धानोरकर यांच्या पत्नी आहेत. सुरुवातीला त्या राजकारणात सक्रिय नव्हत्या. मात्र 2019ला बाळू धानोरकर लोकसभेवर निवडून गेले आणि प्रतिभा धानोरकर यांना काँग्रेसकडून वरोरा विधानसभा मतदारसंघातून उमेदवारी मिळाली. त्या चांगल्या मतांनी निवडूनही आल्या. त्यानंतर त्यांनी तृतीयपंथींना आरक्षण देण्याची मागणी विधानसभेत केली. यानंतर त्यांनी तृतीयपंथीयांना आरक्षण देण्याची मागणी विधानसभेत केली होती. त्या महाविकास आघाडी सरकारमध्ये असताना तृतीयपंथीयांना पोलीस खात्यासह इतर खात्यात 2% आरक्षण आणि निवासाची सोय करावी अशी मागणी त्यांनी तत्कालीन गृहमंत्री अनिल देशमुख यांच्याकडे केली होती. आता त्यांची ताकद किती? तर धानोरकर या धनुजे कुणबी आहेत. शिवाय चंद्रपूर लोकसभा मतदारसंघात येणारे वरोरा, आर्णी आणि वणी हे 3 विधानसभा मतदारसंघ पूर्णपणे कुणबी बहुल आहेत. त्यामुळे इथला मतदार वर्ग 2019ला बाळू धानोरकरांच्या पाठीशी उभा होता. बाळू धानोरकर यांच्या निधनामुळे त्यांच्या पत्नीप्रती एक सहानुभूतीची लाट चंद्रपुरात आहे. त्यामुळे प्रतिभा धानोरकर देखील येथे वरचढ ठरू शकतात. आता सुधीर मुनगंटीवार यांच्याबद्दल बोलायचे झाले तर सुधीर मुनगंटीवार हे भाजपचे ज्येष्ठ नेते आहेत. शिवाय अनेक वर्ष ते चंद्रपूरचे पालकमंत्री राहिले. ते बल्लारपूर विधानसभा मतदारसंघातून 6 वेळा आमदार झाले. त्यांना फडणवीसांच्या मतदारसंघात अर्थमंत्र्यांसारखं महत्त्वाचं खातंही मिळालं होतं. विशेष म्हणजे त्यांची या मतदारसंघावर चांगली पकड आहे. तरी देखील मोदी यांनी येथे त्यांच्यासाठी विशेष सभा घेतली. याचं कारण जरी बाळू धानोरकर यांच्या पत्नी असल्या तरी कुठेतरी भाजपमधील अंतर्गत वादच मुनगंटीवारांच्या विजयाआड येऊ शकतात, अशी स्थिती या ठिकाणी भाजपमध्ये निर्माण झाली आहे. कारण सलग 4 टर्म हंसराज अहिर यांनी खासदार म्हणून चंद्रपूरचे प्रतिनिधित्व केले होते, पण त्यांना वगळून मुनगंटीवारांना पक्षाने तिकीट दिल्याने अहिर आणि मुनगंटीवार यांच्यातील संघर्ष चव्हाट्यावर आला. चंद्रपूर लोकसभा मतदारसंघात राजुरा, चंद्रपूर, बल्लारपूर, वरोरा, वर्णी आणि आर्णी या 6 विधानसभा मतदारसंघाचा आहे.
येथे एकूण 18,36,314 मतदार आहेत. यात 9,45,026 पुरुष मतदार आहेत, तर 8,91,240 स्त्री मतदार आणि इतर 48 जणांचा समावेश आहे. आता भाजपने नेमकं सुधीर मुनगंटीवार या दिग्गज नेत्याला मैदानात उतरवून आपली प्रतिष्ठा पणाला लावली आहे. त्यामुळे पंतप्रधान मोदींनी स्वतः येथे येऊन सभा घेतली. तर प्रतिभा धानोरकर यांच्या विरोधातही काही मुद्दे जातात. ते असे की त्यांना उमेदवारी जाहीर होण्यापूर्वी काँग्रेसमध्ये उमेदवारीवरून प्रचंड रस्सीखेच सुरू होती. कारण धानोरकर यांच्या निधनानंतर वडेट्टीवार यांनी स्वतः या मतदारसंघावर दावा कारण धानोरकर यांच्या निधनानंतर वडेट्टीवार यांनी स्वतः या मतदारसंघावर दावा ठोकला होता. किंबहुना त्यांनी त्यांच्याऐवजी त्यांची मुलगी शिवानी वडेट्टीवार यांच्यासाठी उमेदवारी मागितली, परंतु त्यांना उमेदवारी नाकारण्यात आली. शिवाय अनुभव बघता प्रतिभा धानोरकर या शिवानी वडेट्टीवारपेक्षा तुल्यबळ प्रतिस्पर्धी उमेदवार असल्याचं सगळ्यांचं मत होतं. अखेर त्यांच्याच नावावर शिक्कामोर्तब झाला. यात कुठेतरी विजय वडेट्टीवार हे नाराज झाल्याच्या चर्चा आहेत. म्हणूनच वडेट्टीवार यांची नाराजी.